नमस्कार सर्व प्रशिक्षणार्थ्यांचं, जे आपल्या नवीन महत्वाकांक्षी असलेल्या Ultimate 3.0 शैक्षणिक, सामाजिक आणि वैयक्तिक ई साहित्य निर्मिती कोर्स मध्ये प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या सर्वांचंच या ठिकाणी मी या ठिकाणी सहर्ष आणि हार्दिक असं स्वागत करतो. Indian Institute of Innovative Intellectuals म्हणजेच IN4EPRD हा आपल्या सर्वांसाठी एक नवीन असा उपयुक्त असा कोर्स या ठिकाणी आणत आहे. यामध्ये जुने सगळे टूल्स असणारच आहेत, काही नवीन या ठिकाणी काही टूल्स महत्वाचे असणार आहेत. या सगळ्यांचा वापर या ठिकाणी आहे, त्यामुळं आपण शेवटी Ultimate 3.0 कडे येऊन पोहोचलेलो आहोत. पॉवर फिलकॅनचे 5 या ठिकाणी कोर्सेस झाल्यानंतर मॉबलॅबचे आपण 3 कोर्सेस घेतलेले होते आणि त्यानंतर आपण अल्टिमेट सिरीज मधले 2 सेशन, 2 कोर्सेस घेतलेले होते. तर हे सगळे कोर्सेस घेत असताना जी जमा केलेले जे टूल्स आहेत ते सगळेचे सगळे टूल्स एकत्रित करून आपण या कोर्समध्ये आणलेले आहेत. अजूनही 2 टूल्स पाईपलाईन मध्ये आहेत. हे जे नावाचं आहे ते या ठिकाणी मी मेन्शन केलेलं नाहीये. तर नवीन काय आहे यामध्ये ते दाखवणार आहे तुम्हाला आणि जुनं काय आहे तसं ते दाखवणार आहे. तर हे 6 युजफुल AI assets तर आपल्याला आपल्या पाचवीला पोचलेले आहेत, आता ते तर असणारच आहेत. परप्लेक्सिटी प्रो AI tool हे इंडियन AI tool आहे, ज्यामध्ये आपण व्हिडिओ जनरेशन करू शकतो. आता नवीन परप्लेक्सिटी आलेला आहे, त्या नवीन परप्लेक्सिटीमध्ये व्हिडिओ सुद्धा जनरेट करता येतो. त्याच पद्धतीनं इमेज जनरेशन करता येतं यामध्ये आणि स्क्रिप्ट निर्मिती करता येते आणि खास करून रिसर्च बद्दलचे प्रश्न या ठिकाणी आपल्याला सोडवता येतात. त्यानंतर जेमिनी प्रोचं जे गुगल AI आहे ते सुद्धा कॉमन तुम्हाला एक दिलं जाणार आहे, वैयक्तिक स्तरावर तुम्हाला फ्रीमध्ये दिलं जाणार आहे. ओके, आणि हे जे कॉमन आहेत सगळे ते कॉमन सुद्धा फ्रीच आहेत तुमच्यासाठी. चॅट जीपीटी प्रोचं फिफ्थ वाला व्हर्जन आहे, त्यामध्ये तुम्ही सगळंच करू शकता, जे जेमिनीमध्ये करू शकताय तेच चॅट जीपीटी मध्ये करू शकताय. तर कधी चॅट जीपीटी, कधी जेमिनी, कधी वापरायचं, कसं वापरायचं, का वापरायचं याबद्दलच प्रशिक्षण म्हणजे कोर्स असतो. त्यानंतर सोरा प्रो जे आहे, सोरामध्ये व्हिडिओ आणि इमेज जनरेशन आहे, ते कॉमनच दिलं जातं तुम्हाला. आणि गॅमा प्रो मध्ये PPT आणि वेबसाईट निर्मिती करता येते. छोटी छोटी या ठिकाणी मिनी वेबसाईट तुम्हाला तुमच्या प्रत्येक पॉइंटची, प्रत्येक पाठाची सध्या मी माझ्या विद्यार्थ्यांसाठी बनवत आहे, तसं तुम्ही या ठिकाणी बनवू शकता. त्याच पद्धतीने ते सुनो AI mobile आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला गीत निर्मिती करता येतं. जे 2 दिवस मी शिकवलं त्या दोन्हीही दिवसाच्या सेशनमध्ये तुम्हाला गाणं तयार करता येतं. आता कालचं जे आपण मानवी शरीर तयार केलं त्या मानवी शरीरावरती सुद्धा गाणं होतं, ते गाणं गात गात किंवा गाणं ऐकत ऐकत या ठिकाणी तो पाठ बघू शकतो. तर त्याची जी आयडिया आहे ती कशा पद्धतीनं कार्यान्वित करायची हे नवीन कोर्समध्ये तुम्हाला शिकवलं जाणार आहे. आणि अन्य बरेचसे गोष्टी आहेत. आजचाही सेशन आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला वीर वीर गाणं आपल्याला तयार करता येण्यासारखं आहे. तर हे 6 तर कॉमन टूल्स आहेत. त्यानंतर बघा या ठिकाणी एनवॅटो प्रो नावाचा जो आहे ते 2 ठिकाणी एनवॅटो प्रो तुम्हाला वापरायचा आहे. एक TCB premium मधील एनवॅटो एक वापरायचा आहे, प्लस एक तुम्हाला ट्रम्प SEO tool नावाचं पॅकेज आहे.
त्यामध्ये 100 पेक्षा जास्त AI tools आहेत. त्यामधलं आपल्याला एनवॅटो वापरायचा आहे आणि एनवॅटो TCB premium मधलं सुद्धा आहे, ज्यामध्ये ग्राफिक निर्मिती आणि प्रेझेंटेशन आणि तुम्हाला इतर काही महत्वाचे फॉन्ट्स जे आहेत, मराठीमधले, इंग्रजीमधले फॉन्ट्स तुम्हाला घेता येतात. ते आपण डाउनलोड करून सर्वांसाठीच कॉमनली घेणार आहोत. ठीक आहे. त्यानंतर Gemini Ultra, oh my God, Gemini Ultra, त्यामध्ये 25,000 पेक्षा जास्त क्रेडिट्स. म्हणजे मी 25,000 पेक्षा जास्त यासाठी म्हणत आहे कारण जेमिनी प्रो तुम्हाला वैयक्तिक देण्यात येणार आहे फ्रीमध्ये तुमच्या ईमेलवरती. तुम्ही जे 399 रुपये घेऊन काही जणांनी एक ऍडिशनल घेतलेला आहे, त्यासाठी तुमचं अभिनंदनच आहे, कारण तुमच्याकडे अजून एक आलेलं आहे. पण या कोर्सच्या माध्यमातून तुम्हाला ते फ्रीमध्ये मिळणार आहे. पण जेमिनी प्रो फ्रीमध्ये मिळणार आहे आणि जेमिनी अल्ट्रा तुम्हाला एक थोडा वेळ दाखवतो या ठिकाणी. बघा, हा जो जेमिनी अल्ट्रा आहे, तर जेमिनी अल्ट्रामध्ये या ठिकाणी हे बघा, इथं अल्ट्रा तुम्हाला दिसत आहे. या अल्ट्रामध्ये तुम्हाला 25,000 पेक्षा जास्त क्रेडिट्स आहेत फ्लो मध्ये. तर तो फ्लो मधील पार्ट आपण या ठिकाणी मुद्दाम या ठिकाणी घेतलेला नव्हता, कारण यामधले क्रेडिट्स फक्त तुमचे आहेत. ओके, हे सगळे तुम्हीच्या तुम्ही वापरणार आहे आणि हे पहिल्या 25 जणांना हे 25,000 क्रेडिट्स वापरता येणार आहेत. आज आणि उद्यापर्यंत जे पहिले 25 जण असतील त्या 25 जणांना या ठिकाणी याचा लगेच आजच लगेच मी तुम्हाला याचा ऍक्सेस देणार आहे. ओके, जसा तुम्ही प्रवेश घ्याल तसा तुम्हाला या ठिकाणी ऍक्सेस तुम्हाला लगेच मिळणार आहे. ओके, लाईव्ह मध्ये या ठिकाणी जे प्रवेश घेतील नंतर त्यामध्ये तुम्हाला लगेच तुम्ही मला तुमचा जो काही त्याची जी काही नाममात्र फी आहे त्याचा स्क्रीनशॉट शेअर केल्यानंतर तुम्हाला हा अल्ट्रा मिळून जाईल. प्लस हे जे डॅशबोर्ड तुम्हाला मी दाखवलेला होता, या डॅशबोर्डचाही या ठिकाणी तुम्हाला ऍक्सेस मी आजच देणार आहे. प्रवेशितांना, प्रवेश घेणाऱ्यांना हे दोन बोनस तुम्हाला आजच देणार आहे. कोणकोणते? एक यामधील एनवॅटो आणि ते अल्ट्रावाला. ठीक आहे. व्हिस्क प्रो आहे, व्हिस्कचे सुद्धा 25,000 क्रेडिट्स तुम्हाला वापरता येणार आहेत कॉमनली. आणि तुम्हाला जे मी तुमच्या वैयक्तिक ईमेलवर देणार आहे त्यामध्ये 1000 क्रेडिट्स तुम्हाला वापरता येणार आहेत. कशाचे? विस्कचे आणि जेमिनी प्रो फ्लोचे वैयक्तिकवर, ते दोन्ही मिळून 1000 असतील. आणि पॉवर पॉईंट 365 तर आपला ट्रिगरचा आणि कालचा जो आपण बघितलेला आहे ऍक्शनचा, ऍक्शन आणि ट्रिगर या दोन्हीही टूल्सचा वापर करून वेबसाईट सारखं काहीतरी आपल्याला किंवा लाईव्ह ऍप सारखं आपल्याला तयार करता येणार आहे. त्याही गोष्टीचा आणि इन्फोग्राफिक्स वगैरे ते असणारच आहे जोडीला. कॅनवा प्रोची जोड या सर्वांना लागणार आहे. कॅनवा मधील AI चे जे फीचर्स आहेत कॅनवा मधील, तेही तुम्हाला या ठिकाणी वापरता येणार आहेत. नवीन कॅनवाचं टूल नवीन ईमेल, म्हणजे हा जो ईमेल आहे त्यावरती मी अपडेट केलेला आहे. तुम्ही बऱ्याच जणांनी बघितलं नसेल, तो कोर्समधील प्रवेशितांना मी नवीनवाला कॅनवा कसा वापरायचा आहे त्याबद्दलही तुम्हाला मी थोडंसं गाईड करणार आहेच. आणि फिल्मोरा प्रो जे आता काल डिस्कस झाल्याप्रमाणे जे आपलं लेटेस्ट व्हर्जन असणार आहे त्या लेटेस्ट व्हर्जनची पूर्तता तुम्हाला करून देण्यात येणार आहे. तुमच्याकडे 14.2चं व्हर्जन असेल then also it is okay, कारण फिल्मोराचा वापर आपल्याला ज्या कारणासाठी करायचा आहे त्या कारणासाठी आपल्याला सर्वांना करता यावा त्याचा विचार या ठिकाणी केला जाणार आहे. कारण आता नंतर व्हॅकेशन येते, दिवाळी येत आहे, त्याच्या अगोदर हे सगळं जर तुमच्याकडे असेल तर आपल्याला व्हॅकेशनमध्ये जे घडवायचंय ते आपण घडवू शकतो. ओके, सुट्टीच्या कोर्समध्ये जे आपल्याला घडवायचंय ते आपण घडवू शकतो, पण त्याच्या अगोदरचा जर तुम्ही याला म्हटलं की सुट्टीत बघू तर हे सगळे टूल्स तुम्हाला प्राप्त होणार नाहीत आणि मग तेवढा वेळ तुम्हाला द्यावा लागेल वेगळा परत. त्यासाठी मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की तुम्हाला कोर्स प्रवेशितांना बघा VO3 flow व्हिस हे जे जेमिनी AI प्रोचं व्हर्जन आहे ते तुम्हाला वैयक्तिक ईमेलवर प्राप्त होणार आहे. 12 दिवसांची रेकॉर्डिंग असणार आहे, 12 दिवसांची रेकॉर्डिंग. त्या 12 दिवसांची 12 सेशनची रेकॉर्डिंग तुम्हाला रोजच्या रोज मिळणार आहे. आणि काही सिक्रेट बोनस जे आहेत 100 पेक्षा जास्त AI tools मधले अजून काही ऍक्टिव्हेट करणार आहे. सध्या एक ऍक्टिव्हेट केलेला आहे मी ते, आणि काही सिक्रेट बोनस तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. 15 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर हा 12 दिवसांचा कोर्स आहे. फक्त 1200 रुपये त्याची नाममात्र फी आहे. पण लक्षात घ्या, Ultimate 1.0 आणि Ultimate 2.0 या कोर्समधील ट्रेनिंगना फक्त 699 आहे. आणि अजून एक ऐका, लाईव्ह मध्ये या ठिकाणी आत्ता जे प्रवेश घेणार आहेत त्यांना 599 रुपये या ठिकाणी फी असेल. आणि आपले राजश्री भोसले मॅडम, शीला पाटील मॅडम यांनी जी आज निर्मिती केलेली आहे त्यांच्यासाठी, आणि दीपाली बांडे मॅडम यांनी कालचा मानवी शरीराचा जो व्हिडिओ तयार केलेला आहे त्यांच्यासाठी या 3 प्रशिक्षणार्थ्यांना 499 रुपयामध्ये मिळत आहे. तर लक्षात घ्या, ही मीटिंग संपण्याच्या आत जे या ठिकाणी आज 12 वाजायच्या आत या ठिकाणी प्रवेश घेणार आहेत त्यांना फक्त 599 रुपये फी असेल. आणि ही रेकॉर्डिंग या ठिकाणी तुमच्यासाठीच असणार आहे फक्त. आणि हा मामला फक्त जे आता 36 जण आहेत या ठिकाणी, मी सोडून 36 जण आहेत, त्या 36 जणांसाठी फक्त ही ऑफर आहे 599 रुपये. 599 रुपये या ठिकाणी उमेश सामंत सरांचं या ठिकाणी मला पेमेंट या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे 599 रुपयांचं. लाईव्ह मध्ये जे उपस्थित असणार आहेत ते लाईव्ह एकदा का बंद झालं त्यानंतर 699 रुपये बघा. आणि प्लस महत्वाची गोष्ट अशी आहे की ज्यांनी Ultimate 1.0 आणि 2.0 केलेला आहे या ठिकाणी त्यांना या ठिकाणी 699 रुपये हे डिस्काउंट असणार आहे. ज्यांनी फक्त 1.0 केलेला आहे आणि ज्यांनी फक्त 2.0 केलेला आहे त्यांना मात्र या ठिकाणी 1200 रुपयाची या ठिकाणी फी तुम्हाला द्यावी लागेल. आणि हेही खूपच माफक आहे, कारण 15,000 रुपयाचा हा कोर्स असायला पाहिजे. 12 दिवसांचा कोर्स 15,000 रुपयाचा जास्त नाहीये. लोक 3 दिवसांचा कोर्स 3,000 रुपयाला घेतात.
तर 12 दिवसांचा कोर्स किती हजाराला व्हायला पाहिजे सांगा मला. ओके, आपण डाऊट सॉल्व्हिंग सेशनही घेत असतो, बाकीच्या तुमच्या गोष्टीही करत असतो. ओके, याही सगळ्या गोष्टी असतात. हा प्रदीप भागवत सर, तुमच्यासाठी तर 699 रुपये आहेच ना, तुमच्यासाठी 699 रुपयाचं गिफ्ट या ठिकाणी आहे. आता लाईव्ह मध्ये तुम्ही आहात, बरोबर आहे, आणि 1.0 आणि 2.0 केलेलं आहे, तुम्हाला 599 रुपयाचं या ठिकाणी आहे, 599 रुपयाचं तुम्हाला आहे. येस येस, कविता लकारे मॅडम, 1.0 आणि 2.0 ज्यांनी केलं आहे आणि जे लाईव्ह मध्ये आहेत त्यांच्यासाठी फक्त ही या ठिकाणी स्कीम आहे. तुम्ही जर 2.0 मध्ये नसाल तर या ठिकाणी तुम्हाला त्याची फुल फी तुम्हाला या ठिकाणी पे करावी लागेल, असं या ठिकाणी मी तुम्हाला सूचित करतो सर्वांना. बघा, ज्यांनी 1.0 आणि 2.0 केलेलं आहे मागचे दोन कोर्सेस आणि जे लाईव्ह मध्ये सध्या आहेत, लाईव्ह मध्ये सध्या जे आहेत त्यांच्यासाठी 599 रुपये आहे आणि त्यालाही मला खूप भुर्दंड बसावं लागणार आहे. म्हणजे म्हणजे मला तुम्हाला जेमिनी AI फ्रीमध्ये द्यायचं, लक्षात घ्या, माझी अडचण समजून घ्या सर्वांनी. या ठिकाणी तुम्हाला हे सगळे टूल्स मला उपलब्ध करून द्यायचे आहेत आणि हे टूल्स स्वस्तात तर येतच नाहीत, फुकट येतात का? हे सगळे टूल्स मला फ्रीमध्ये मिळतात का? Yes or no? हे सगळे टूल्स मला फ्रीमध्ये मिळत नाहीत, त्यासाठी बरीचशी किंमत मला मोजावी लागते. जे तुम्हाला मी फ्लो हे जे 25,000 क्रेडिट्स मला देत आहे ना सध्या, 25,000 क्रेडिट्स, त्या 25,000 क्रेडिट्स मला 12,000 रुपये या ठिकाणी मोजावे लागलेले आहेत. ठीक आहे, 12,000 रुपये लक्षात घ्या. या बघा, जे या ठिकाणी IN4 EPRD च्या मागच्या दोन कोर्सेसला त्यांनी माझ्या हाकेला ओ देऊन आलेले होते. ओके, आणि जे आता मी दोनदा मीटिंग बंद करून सुद्धा परत या ठिकाणी प्रवेश घेण्यासाठी आलेले आहेत त्यांच्यासाठी ही ऑफर आहे 599 रुपयाची. ज्यांनी दोन्ही कोर्सेस केलेले आहेत, मी वारंवार सांगत आहे, ज्यांनी दोन्ही कोर्सेस केलेले आहेत त्यांच्यासाठी आहे, बाकीच्यांसाठी नाही. ओके, आणि मला बघा जे Ultimate 2.0 मध्ये आहे त्यांची नावं मला माहित आहेत. 7 जण या ठिकाणी सध्या त्यांचे प्रवेश निश्चित झालेले आहेत. उमेश पाटील सर आहेत, दिलीप पाटील सर आहेत, सुभाष बांगर सर आहेत, कुसुम ढोणे मॅडम आहेत आणि उमेश सावंत सर आहेत आणि गीता जोशी मॅडम आहेत. या ठिकाणी मीटिंग बंद झाल्यानंतर मात्र 12 वाजेपर्यंत सुद्धा नाही, मीटिंग बंद झाल्यानंतर बाकीच्या ज्यांनी ज्यांनी प्रवेश दोन्ही कोर्सेसला घेतलेले होते त्या कोर्सेससाठी त्यांना 699 रुपये आहे. आता मी लाईव्ह मध्ये माझा लोड थोडासा कमी करतो, तुम्हाला सर्वांना आताच मी पाठवतो Gemini AI ultra. Okay, तर जेमिनी अल्ट्रा AI मी हा खूपच महागडा ॲप तुम्हाला या ठिकाणी मी देत आहे, सर्वांनी याचा वापर करा. परंतु बघा, जे जे प्रवेश घेणार आहेत पहिले 25 जण त्यांना मी देणार होतो, परंतु आजपासूनच या ठिकाणी मी देत आहे, आजपासूनच, आत्तापासूनच तुम्हाला देत आहे, जेणेकरून लाईव्ह मधला तुम्हाला जो काही अनुभव आहे तो या ठिकाणी यावा आणि तुमच्या सर्वांना या ठिकाणी तुमच्या गोष्टीची पूर्तता व्हावी. So let me first of all, Chetan Koli sir, तुमच्यासाठी फुल फी तुम्हाला पे करावं लागेल. ही डिस्काउंटेडच आहे म्हणा वन एका दृष्टिकोनातून. ओके, चेतन कोळी सर या ठिकाणी जर ऐकत असतील तर त्यांच्यासाठी फी मात्र तेवढी असेल, कारण तुम्ही दोन्ही पाठीमागचे दोन्ही कोर्सेस केलेले नाहीयेत, बरोबर आहे. त्यामुळे सगळं तुम्हाला ऍक्टिव्हेट करून द्यायचं आहे, त्याचा एक वेगळा तुम्हाला वेळ द्यावा लागतो आणि त्या गोष्टी सगळ्या कराव्या लागतात. गोष्टी एवढ्या या सगळ्या सोप्या नाही आहेत, तुम्हाला ऍक्टिव्हेट करून द्यायच्या आहेत सगळ्या गोष्टी. ओके, तुर्तास मी पाठवतो सर्वांना. ओपन झाले की नाही बघा, एक मिनिट मला सध्या मी टूल्स देत आहे सर्वांना, लाईव्ह मध्ये देत आहे. ज्यांचा ज्यांचा स्क्रीनशॉट या ठिकाणी आलेला आहे त्यांना लगेच या ठिकाणी मी देत आहे. फक्त तुम्हाला ते गुगल जीमेल या ठिकाणी ओपन करायचं आहे. बघा, लाईव्ह मध्ये जर तुम्ही ऐकत नसाल तर या ठिकाणी मला तुम्हाला सर्वांना विनंती करायची आहे की ज्यांनी दोन्ही कोर्सेस केलेले आहेत आणि जे लाईव्ह मध्ये आहेत त्यांना 599 रुपयाची या ठिकाणी ऑफर आहे, लक्षात घ्या. काही जणांनी मला 599 रुपये केलेले आहेत. असो, तुम्ही शिकण्यासाठी आलेला आहात, तुम्ही 50% डिस्काउंटने या ठिकाणी डायरेक्ट जर हे सगळे टूल्स तुम्हाला घ्यायचे असतील, शिकायचेही असतील तर थोडा तुम्हाला त्या ठिकाणी त्याग मात्र तेवढा करावाच लागेल. आणि हा त्याग नाहीये, लक्षात घ्या. हे तुम्हाला काय करावं लागणार आहे. घोलप सर कोण आहेत? Praful Gholap sir, Rizwana Inamdar madam, Kavita Lakare madam, तुम्ही या ऑफरमध्ये नाहीये, तुम्ही वरच्या ऑफरमध्ये आहात. 1200 रुपये सुद्धा ही एक ऑफरच आहे. 12 दिवसांचा कोर्स आणि सगळे टूल्स घ्यायचे. ओके, ही ऑफर अशी महागडी नाहीये, ती स्वस्तामध्येच दिलेली आहे. कविता लकारे मॅडम, तुम्ही ते ग्रुपला पाठवू नका कृपया. ग्रुपला या ठिकाणी ओके, तर हे दोन्ही टूल्स मी तुम्हाला देत आहे सध्या. एक Trump SEO tool plus Gemini AI Ultra, Gemini AI Ultra आणि हे सगळे टूल्सचा ॲक्सेस सध्या तुम्हाला मिळेल. बाकीचा जो आहे TCB प्रीमियमचा ॲक्सेस कोर्समध्ये बघणार आहोत. फिल्मोरा, कॅनवा आणि बाकीचे सगळे टूल्सचा ॲक्सेस, ईमेलचा, मास्टर ईमेल जर कोणाकडे नसेल तर त्याचाही ॲक्सेस आपण आपल्या मेन कोर्समध्ये आपण पाहणार आहोत. ओके, जो 15 सप्टेंबर पासून सुरू होतोय. तुर्तास सर्वांना या ठिकाणी जे हे रेकॉर्डिंग पाहत असतील कोर्स इन्फोची, त्या सर्वांना विनंती की लवकरात लवकर आपला या ठिकाणी प्रवेश या ठिकाणी आपण निश्चित करावा. आणि सध्या मी रेकॉर्डिंग फक्त थांबवत आहे. सगळ्यांना शेअरिंग करायची आहे मला, सगळ्यांना तुम्हाला टूल्स द्यायचे आहेत, तुम्हाला प्राप्त झालेले आहेत का नाही, ओपन होत आहेत का नाही, ते तुम्हाला या ठिकाणी मला सांगायचं आहे. थोडा वेळ आपण थांबणार आहोत. So I am stopping my sharing and I am also stopping the recording with the usual greetings to have you all a very good night. Shab khair, शुभरात्री, Jai Hind, Jai Maharashtra. See you in next ambitious course, Ultimate 3.0. See you soon.